सकाळपासून म्हणता नांदुरा हिंडलो, हनुमंताचं दर्शन पण झालं, पण जेवणाचं काही म्हटलं नाही बुवा ना. फार कंजूस नवरा आहे तुया.
हाव ना गड्या, भूक तर मला बी लागली.
माझं एक आयडिया आहे.
कोणती रे?
अ जवई बा.
काय रे?
चला जेवण करायला, हॉटेलचं बिल मी देईन.
हा, अरे बजरंगबली पावला की काय?
तसं काही नाही, बिल मी देईन, फक्त कमी पडले की पैसे तुम्ही देजा.
बरं बरं, चला मग जेवण करायला. दाखव रे इकडे, मी ऑर्डर करतो.
पाय ना, मी पैसे देतो म्हटलं तर कसे ऑर्डर करून राहिले, नाही तर नेता कचोरी खायले.
अरे काय चांगली हॉटेल आहे रे बा, अरे तर सगळंच भेटते बा, पिझ्झा, बर्गर, सँडविच, मंचुरियन आणि जेवण बी. घेऊन या मग आमच्यासाठी.
बाई, पाय ना, फुकाचं आहे तर कसे खाऊन राहिले.
जाव रे, बिल भर.
रुको जरा, सबर करो.
दादा, किती झालं बिल?
1110 रुपये.
बरं बरं, हे घ्या 10 रुपये, बाकीचे पैसे जवई बा देतील. जवई बा.
काय रे?
अहो, ते पैसे कमी पडले, दे जा बरं.
बरं बरं, देतो. काय उलचक तर पैसे आहेत.
कशी होती मग आयडिया?
आरती व्हेज थालीवर जेवण भेटलं ना, एकच नंबर होती.
किती रुपये बाकी आहेत दादा?
1100 रुपये.
हा, अरे मग त्याने किती दिले?
10 रुपये.
अरे यानं तर मलाच चुना लावला रे बाबा. काय करा बापा, 1100 रुपये द्यायला लावले. हट.